मग मग थांबून घेऊ आपण.
आपण पाहू शकता की शेकडोंच्या संख्येने हजारो मराठा सेवक मुंबईच्या दिशेने मैदानांची पाहणी करण्याकरता आणि काही डॉक्युमेंटरी फॉर्मॅलिटीज कंप्लीट करण्याकरता या ठिकाणी मुंबईकडे कूच करत आहेत.
आता थांबून घेऊ आपण. आता थांबून घेऊ.
आपण पाहू शकता की वेगवेगळ्या समृद्धी महामार्गावरती वेगवेगळ्या भागातून येणारे बांधव या ताफ्यामध्ये प्रचंड संख्येने सहभागी होत आहेत. निश्चित प्रकारे मराठा समाजाला आरक्षणाची जी काही धग आहे, जे काही आपलं दुःख आहे, तर त्या ठिकाणी सरकारला पोहोचावी या उद्देशातनं प्रचंड संख्येने समाज बांधव फक्त मैदानाची पाहणी करण्याकरता मुंबईकडे जातोय. यानंतर जेव्हा एकोणतीस ऑगस्टला श्री manoj jarange patil करोडोंच्या संख्येने मराठ्यांना घेऊन मुंबईला जातील, त्यावेळेस ते चित्र अंगावर काटा असणार असणार आहे.
जाऊ दे, ए, जाऊ दे.
जिकडे पाहावे तिकडे मराठ्यांच्या गाड्या वेगवेगळ्या मार्गावरनं मुंबईत दाखल होत आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या गाड्या त्या ठिकाणी चेंबूरवरनं सहभागी होतील. त्याचबरोबर विदर्भ आणि इकडं कोकणातल्या गाड्या डायरेक्ट मुंबईला पोहोचतील. त्याचबरोबर खानदेशच्या गाड्या या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये सहभागी होत आहेत.
manoj jarange patil सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या दिशेनं मराठा आरक्षणासाठी मोर्चा नेणार आहेत आणि त्यासाठी समाज बांधव राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मुंबईला येणार आहेत. manoj jarange पाटलांनी या अगोदर जेव्हा मुंबईच्या दिशेनं जाण्याची घोषणा केली होती तेव्हा लाखोच्या संख्येनं मराठा बांधव हा मुंबईच्या दिशेनं गेला होता. पण मात्र आता त्यापेक्षा दुप्पट समाज बांधव हा मुंबईमध्ये दाखल होईल, मुंबई पूर्ण जाम होईल असं manoj jarange पाटलांनी सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात तशी तयारी सुद्धा सुरू आहे. आता manoj jarange patil यांचं सामूहिक शिष्टमंडळ मुंबईच्या दिशेनं मुंबईच्या ज्या ठिकाणी manoj jarange patil उपोषण करणार आहेत त्या ठिकाणी पाहणी करायला गेलं आणि पाहणी करायलाच एवढं मोठं शिष्टमंडळ होतं की शेकडो गाड्यांचा ताफा लांबच लांब असा लागलेला होता आणि या गाड्या मुंबईच्या दिशेनं निघाल्या होत्या. आता manoj jarange पाटलांचं शिष्टमंडळच जर एवढ्या मोठ्या गाड्या घेऊन निघाला असेल तर मग जेव्हा manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेनं निघतील तेव्हा नेमक्या किती गाड्या असतील, काय गाड्या असतील हा अंदाज न लावलेलाच बरा, कारण की मागच्या वेळीपेक्षा यावेळी जास्त गर्दी होईल, मोठ्या प्रमाणात समाज बांधव येतील आणि यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही असं manoj jarange patil यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आता घराघरातून समाज बांधव हे बाहेर निघणार आहेत आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करणार आहेत.
आता मुंबईला जाण्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. जरांगे पाटलांनी तशी घोषणा देखील केलेली आहे. सरकारने वेळीच सावध व्हायला पाहिजे आणि manoj jarange पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरच मान्य करायला पाहिजे. पण मात्र आता सरकार नेमकं काय निर्णय घेतं, कशा पद्धतीनं घेतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र यावेळी manoj jarange पाटलांनी जी घोषणा केली आहे त्या घोषणेनुसार मुंबईमध्ये किती maratha बांधव येतील, कितींच्या गर्दीनं येतील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.